Welcome मित्र, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आहे, थोडा व्यस्त होतो. आजचा जो विषय आहे हा आहे कार्बन ऑफसेटिंग, कार्बन चक्र, सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी उपयोजना आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत ह्या आपण एक 5 मिनिटामध्ये कॉन्सेप्ट समजून घेऊया. मित्रो, शेतकरी काय करतात, बियाणं आणतात, खत आणतात, म्हणजे त्यावर तो जास्त भर देतात, परंतु जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे म्हणून जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा मुख्यतः दोन पार्टमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. कार्बन ऑफसेटिंग म्हणजे कार्बन कॉन्सेप्ट काय. मध्यंतरी नागपूरला एक माझं प्रशिक्षण झालं होतं, कार्बन ऑफसेटिंग एक चांगलं कॉन्सेप्ट आहे. म्हटलं की कार्बन हा जमिनीचा प्राण आहे, म्हणजे कार्बन घातकच असतो असं नाही. आपण काय करतो की कार्बन डायऑक्साईडमुळं काय होतं की ग्लोबल वॉर्मिंग वगैरे वगैरे हानिकारक आहे, परंतु कार्बन आपल्या जमिनीसाठी हा आवश्यक आहे. कार्बन म्हणजेच सेंद्रिय कर्ब जर जमिनीत असेल तर जमीन उत्पादकता चांगली राहते. कार्बन ऑफसेटिंग काय आहे, म्हणजे काय आहे की आपण जितका कार्बन हवेत सोडतो तितका कार्बन निसर्गाच्या माध्यमातून, झाडाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या उपयोजनामधून आपण निसर्गात सोडणे, याला म्हणतात कार्बन ऑफसेटिंग. की रासायनिक खते किंवा कचरा जाळणे यामुळं निसर्गामध्ये कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये सोडला जातो. जर झाडे, पिके, माती याच्या माध्यमातून परत तो शोषला गेला म्हणजेच कार्बन ऑफसेट झाला, याला कार्बन ऑफसेटिंग असे म्हणतात. तर मित्र हो, कार्बन चक्र म्हणजे काय की हवेमध्ये जो कार्बन आहे तो कार्बन पिकाच्या माध्यमातून आपला शोषला जाऊन मुळाद्वारे पिकाला उपलब्ध होतो आणि जमिनीत जातो. जितका जमिनीमध्ये कर्ब जास्त तेवढी जमीन सुपीक असते. कर्ब म्हणजेच जमिनीमधील कार्बनचे प्रमाण हे 1% पाहिजे, ती सुपीक जमीन. आज असं झालेलं आहे की रासायनिक खताचा अतिवापर किंवा अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्यामुळं जमिनीमधील कर्बाचे प्रमाण हे 0.2% ते 0.5% एवढं कमी झालेलं आहे. त्यामुळं जमिनीमध्ये रासायनिक खते टाकून वेगवेगळ्या उपयोजना करून उत्पादन वाढत नाही आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जमिनीला पुन्हा एकदा सजीव करायचं आहे, जमिनीमधलं कर्बाचं प्रमाण वाढवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला त्यासाठी जमिनीमध्ये सेंद्रिय खते टाकावी लागतील, जीवाणू खते टाकावी लागतील, जीवामृत, घनामृत, शेणखत, कंपोस्ट खत इत्यादीच्या माध्यमातून आपल्याला जमिनीमधलं कर्बाचं प्रमाण वाढवावे लागेल. मग यामुळं काय होईल की जमीन सक्रिय होईल, जमिनीमधील सूक्ष्मजीव वाढताल. तर हो, आपल्याला जमिनीमधलं कर्बाचं प्रमाण वाढवायचं आहे, शेतीमध्ये सस्टेनेबल फार्मिंग म्हणजेच शाश्वत शेती करायचं आहे. त्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन आणि राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन ह्या ज्या दोन अभियान सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, अनेक गावामध्ये गटाच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी बांधवांना 10 ड्रम थेरीच्या माध्यमातून आपल्याला शासन याच्यामध्ये अनुदान देतं.
मित्र हो, आपली जमीन आपल्याला सुपीक करायची आहे. त्यासाठी जमिनीमधले जे काही जीवाणू असतात, जमिनीमधलं जे कर्बाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. टेन ड्रम थेरीच्या माध्यमातून आपण हे करू शकतो. यासाठी शासन आपल्याला 1 लाख रुपयापर्यंत अनुदान देतं. तर आपल्याला गटाच्या माध्यमातून हे टेन ड्रम थेरी आहे, ही राबवायची आहे. त्याचबरोबर आपण काय करू शकतो? आपण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गांडूळ खत, कंपोस्ट युनिट या प्रकारे आपण आपल्या शेतामध्ये कंपोस्ट खत, ऑर्गॅनिक खत तयार करू शकतो. त्याने सुद्धा आपल्या जमिनीचं कर्बाचं प्रमाण वाढेल. तर मित्रांनो, हवामान बदलाचा उपाय फक्त सरकारकडे नाही, तो शेतकऱ्यांच्या शेतात आहे. जमिनीतील कर्ब वाढलं पाहिजे तरच उत्पादकता वाढेल. त्यामुळं कमीत कमी खर्च करून पर्यावरणाचं रक्षणसुद्धा होतं. म्हणून टेन ड्रम थेरी आणि ज्या काही सेंद्रिय इनपुट्स आहेत या आपल्या शेतावरच शेतकरी बांधवांनी तयार करायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. Thank you.